नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, शकुंतलाने आता खूप गोंधळ घातलेला असतो की राजश्रीताईंनी फी भरलेलीच नव्हती. मग सिंधू मात्र हुशारी करत सर्व मुलांना विचारत असते. तेव्हा तिच्या लक्षात येतं की बाकी मुलांनीही फी भरलेली असूनसुद्धा त्यांनाही रिसिप्ट दिलेलीच नाही आहे. म्हणून सिंधू आता शकुंतलाताईंना म्हणते की तुमच्या माणसांचं कसं काम आहे याचं तुम्ही नीट चौकशी करतात का? आता त्यांच्या गोंधळामध्ये तिथे मीडियावाले पण आलेले असतात. तर शकुंतला म्हणते की हे बघा, कॉलेज हे माझ्यासाठी ज्ञानमंदिर आहे आणि त्याच ज्ञानमंदिरात असं चोरी होणं मला पटत नाही आणि मला पैसे कमवण्यासाठी बाकी भरपूर साधनं आहेत, त्यामुळे मी असं माझ्या ज्ञानमंदिरात चोरी करणं किंवा असं काही घडणं अशक्य आहे. तर स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे सिंधू म्हणते की पण मग राजश्रीताईंनी म्हणजेच आईंनी फी भरलेली असतानाही त्यांना रिसिप्ट दिलीच नव्हती, हे तुमच्या क्लर्कने चुकीचं काम केले, त्याला जबाबदार कोण आहे? तेव्हा राजश्री काकू ताई म्हणत असतात की हो, मी फी भरली होती तेव्हा मला तो क्लर्क म्हणाला की आमचा जरा सर्व्हर डाऊन आहे, त्यामुळे तुमच्या फीची रिसिप्ट तुम्हाला कॉलेज सुरू झाल्याच्या पहिल्या दिवशी मिळेल. आता तिथे कॉलेजमधले मुलंही तसंच म्हणू लागतात की हो, आम्हीही आजच फी जमा केली होती, आम्हालाही त्या क्लर्कने असं सांगितलं की सर्व्हर डाऊन आहे आणि आम्हालाही रिसिप्ट दिलेली नाही आहे. मग आता मीडियावाले शकुंतला ताईंनाच प्रश्न विचारत असतात की तुमच्या या ज्ञानमंदिरात असा गैरफायदा घेतला जातोय, त्याला जबाबदार कोण आहे? तेव्हा शकुंतला तोंडावरच पडते. तर सिंधू म्हणते हे बघा काकू शकुंतलाजी, मला एवढंच म्हणायचं आहे की या मुलांनी त्यांच्या पालकांबरोबर मेहनत करून त्या मेहनतीचेच पैसे इकडे फी म्हणून भरलेली होती आणि तो रा रोहन जो आहे ना तो तर देवळात जाऊन त्याने आजच फी भरण्यासाठी तो इथे आला होता, त्यालाही रिसिप्ट दिलेली नाही आहे, विचारा तुम्ही हवं तर. आता रोहनही म्हणू लागतो की हो, मी देवळातून डायरेक्ट फी भरायलाच आलो होतो. सिंधूचं त्याच्या हाताकडे लक्ष जातं तेव्हा त्याच्या हाताला कुंकू लागलेलं असतं. आता सिंधू शक्कल लढवते आणि मग तिच्या लक्षात येतं की याच्या जर हाताला कुंकू लागले म्हटल्यावर याने फी भरताना एका तरी नोटेला ते कुंकू लागलंच असावं. म्हणून ती मनातल्या मनात विचार करत म्हणते की नक्कीच आता ह्या पैसे जर पैशांवरती जर कुंकू पडलेलं असेल तर समजायचं की हे पैसे याच मुलांचे आहे. तर पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं, सिंधू आता त्या मुलांनी भरलेले पैसे समोर आणत शकुंतलाला म्हणते की या नोटा मी चेक करणार आहे आणि यातल्या एका जरी नोटेला कुंकू लागलेलं असलं तर समजायचं की या मुलांनी फी भरलेली आहे आणि हे हे पैसे ह्याच मुलांचे आहेत. आता शकुंतलाचं खरं रूप मीडियासमोर सिंधूने समोर आणलेलं असतं, कारण ती कुंकू लागलेलं नोट तिला सापडते. आणि मग आता शकुंतलेचा खूप संताप होतो. त्या मधूला भेटतात आणि म्हणतात की स सिंधूने अख्ख्या गावासमोर माझं नाव बदनाम केलं. शप सापाच्या शेपटावर पाय दिल्यावर काय होतं हे सिंधूला अजून माहिती नाही आहे. बघ मधू, मी आता काय करते त्या डॉक्टरीन बाईचं. मधू म्हणते की हे बघा, तुम्हाला काय शिक्षा द्यायची ती सिंधूला द्या, पण प्लीज माझ्या राघवला काही करू नका. शकुंतला म्हणते की बरोबर आहे. मधू म्हणते की असं नाही, मला अगोदर तुम्ही प्रॉमिस करा. आणि मग त्या दोघींचं बोलणं चालू असतानाच तिकडे रिषभ येतो आणि रिषभ मधूला म्हणतो की काय कसलं प्रॉमिस घेते तू त्या शकुंतलाकडून? आणि मग आता त्या दोघींनाही धक्काच बसतो. त्यांना असं वाटतं की रिषभने आमचं बोलणं ऐकलं असावं. तर ऋषभला आता मात्र खूप इथे मोठा धक्का बसलेला आहे की मधू शकुंतलाला एवढं कधीपासून ओळखायला लागली आणि यांचं कधी एवढं क्लोज फ्रेंडशिप झाली आहे, त्यालाही आता संशय आलेला आहे. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब का करा. पाहत राहा लग्नाची बेडी.